नमस्कार, विशेष बातमी समोर येते. श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज मोराळे येथील नियोजित मंदिराची पूर्वतयारी सुरू. श्री गुरु नरसिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती, मोराळे ग्रामीण असे ख्वाती, जे जाती तया स्थाना तात्काळ होती मनोकामना, काही न करो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. या बोधवाक्याप्रमाणे श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज मोराळे पेठ, तालुका तासगाव येथील नियोजित दत्त महाराज यांच्या मंदिरासाठी लागणारे दगड फोडण्याचे काम मशीन व सेवेकऱ्यांमार्फत मोठ्या उत्साहात सुरू असल्याचं स्वामींचे सेवेकरी सूर्यकांत दादा पाटील यांनी सांगितलंय. श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज यांच्या आज्ञेनुसार येथे भव्य दिव्य कीर्तिमान असे मंदिर सात्विक भक्तांच्या माध्यमातून पूर्ण होणार असल्याचं गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांनी सांगितलंय. तसेच येथे प्रत्येक दगड, खांब हे वस्तूंच्या रूपाने भक्तास देता येईल व प्रत्येक दगडाचे खांबांचे भक्त हे माध्यम बनतील व लवकरच पायाभरणी सुरुवात होईल. त्यामुळे स्वामी भक्तांनी व सेवेकऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन गुरुवर्य संतोष उर्फ बंडूदादा यांनी केले. तर सेवा करा व ज्यांनी जशी भक्ती तसे फळ हे मिळणारच आहे, असे स्वामींचे ज्येष्ठ सेवेकरी रवींद्र उर्फ आबा स्वामी यांनी सांगितलंय. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.